महाराष्ट्राचं राजकारण हे कधी सिनेमासारखं वाटतं तर कधी थेट सस्पेन्स थ्रिलरसारखं. गेल्या काही दिवसात घडलेल्या घटनांनी मात्र या सस्पेन्सला अजूनच धार चढवली आहे. तर झालं असं की दिल्लीच्या सिंहासनावरून उतरून अमितभाई शहा म्हणजेच देशाचे गृहमंत्री, भाजपचे चेहऱ्यावरचे शाहस्त्र तीन दिवसांच्या दौऱ्यासाठी महाराष्ट्रात अवतरले. कारण सरळ, आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. आता साहजिकच रणनीती आखायची, भेटीगाठी घ्यायच्या आणि शक्य तिथे नवे हात मिळवायचे, हा भाजपचा प्लॅन. आणि या प्लॅनमध्ये एक मोठं नाव होतं, राजसाहेब ठाकरे. काय सांगता, अमित शहा आणि राज ठाकरे यांची भेट होणार? राजकीय वर्तुळात खळबळ. पण नेमकं तिथेच सगळं उडालं हवेत. मनसेचे सांगली जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत थेट फेसबुकवर अवतरले आणि एक जबरदस्त दावा केला. अमित शहांनी राजसाहेबांना भेटायचं ठरवलं होतं. फडणवीसजी प्रयत्न करत होते, पण राजसाहेबांनी सरळ नकार दिला. अमित शहांना भेटून काय होणार असा सवालही केलाय. आता ही पोस्ट व्हायरल होणारच ना, पण गंमत अशी की काही वेळातच ती पोस्ट डिलीट झाली. पण बाण एकदा सुटला की तो परत येत नाही आणि सोशल मीडियावरची पोस्ट तर विषय सोडून द्या. अशा वेळी एकीकडे ठाकरे बंधूंचं मनमिलन चर्चेत तर दुसरीकडे भाजप शिंदे गट महायुतीत मनसेलाही सामावून घेण्याचे प्रयत्न करतायत. अशातच राजसाहेबांचा नकार म्हणजे सरळ सरळ डावपेचाचं गणित कोलमडतंय की काय? काही जण म्हणतात की राजसाहेबांची स्ट्रॅटेजी आहे मागणी वाढवायची, तर काहींचं मत की राजसाहेब अजूनही स्वतःच्या स्वतंत्र भूमिका जपण्याच्या मूडमध्ये आहेत. आता खरी गंमत पुढे काय होतं यात आहे. अमित शहा पुन्हा प्रयत्न करणार का? राजसाहेबांचा मूड बदलेल का? आणि सर्वात महत्त्वाचं, ही नभेट शेवटी भेटीत बदलणार का? राजकारणात एक सांगता येत नाही, जे दिसतं ते होत नाही आणि जे होतं ते आधीच कुणालाच कळत नाही. म्हणूनच सध्या महाराष्ट्रातली सगळी राजकीय नजर एका गोष्टीवर खिळलेली आहे. अमित शहा सोडा, राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची भेट होणार की नाही? Bureau report, Maharashtra news twenty four.